हाय हॅलो नमस्ते, मी पूजा, Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचंच अगदी मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला उपवासाचा खूप छान असा पदार्थ दाखवणार आहे. हा चिवडा जर तुम्ही एकदा केलात तर महिनाभर आरामात टिकेल. करायला खूप सोपा आहे, अगदी कमी साहित्यात बनवून तयार होतो. जास्त वेळ न घालवता लगेचच आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे बघा, मी एक वाटी वरई घेतलेली आहे. तुम्ही कोणत्याही घरातल्या वाटीने किंवा कपाने, पेल्याने, कशानेही मोजून घेऊ शकता. तुम्हाला जितपत हा चिवडा करायचा आहे तेवढी तुम्हाला वरई घ्यायची आहे. फक्त एवढंच की कोणत्या तरी भांड्याने मोजून घ्या, म्हणजे मग पुढचे जिन्नस आपल्याला व्यवस्थित मोजून घेता येतील. आता ही वरई आपल्याला मिक्सरला छान बारीक वाटून घ्यायची आहे. जेवढं शक्य होईल तेवढं बारीक वाटायचं आहे. आता वरई तशी म्हटलं तर मिक्सरला अगदी पीठ अशी होत नाही, थोडीशी ती रवाळ राहते. आता अशा पद्धतीने बघा मी संपूर्ण वरई वाटून घेणार आहे. दोन स्टेपमध्ये वरई वाटते मी, कारण की काय होतं, एकदम जास्त घातली तर मग मिक्सर खूप जास्त गरम होऊ शकतो आणि व्यवस्थित वाटलंसुद्धा जाणार नाही. त्यामुळे दोन स्टेपमध्ये ही वरई मी वाटून घेतलेली आहे. आता सगळ्यात महत्त्वाचा आणि पुढचा जिन्नस तो आपल्याला घ्यायचा आहे. तर आता ही वरई थोडा वेळ आपण साईडला ठेवूया आणि एक वाटी मी वरई घेतली होती तर अर्धा वाटी इथे मी शाबूस तांदूळ घेणार आहेत. पण एक गोष्ट लक्षात घ्या, आपण अर्धी वाटी शाबूस तांदूळ वापरतोय पण हे संपूर्ण लागतीलच असं सुद्धा नाही आहे. काहींना लागू शकतात, काहींना नाही सुद्धा. ह्याचं कारण मी पुढे सांगते. घेताना अर्धी वाटी शाबूस तांदूळ घ्या, ते छान मिक्सरला बारीक वाटून घ्या. शाबूस तांदूळ शक्यतो वाटले जातात, तुम्ही हवं तर थोडेसे गरम करून ते वाटू शकता. आता आपण हे सुद्धा एका बाउलमध्ये काढून घेऊया. रेसिपी खरंच खूप सोपी आहे आणि तुम्ही पाहिल्याबरोबर लगेचच करायला घ्याल अशी सुद्धा आहे. त्यामुळे नक्कीच नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईकसुद्धा करून घ्या. आता आपण दोन्हीही पीठं दळून घेतलेली आहेत. तुमच्याकडे जर रेडीमेड पीठ असेल तर ते वापरलं तरीसुद्धा चालणार आहे. एक कढई घेतलेली आहे मी. कढईमध्ये दीड वाटी इतपत पाणी घातलेलं आहे. तुम्ही ज्या कोणत्या भांड्याने मोजून घेताय जिन्नस तेच वाटी किंवा पेला वापरायचा आहे आणि बरोबर दीड वाटी इथे पाणी घ्यायचे. त्यानंतर बघा पाण्याला उकळी आली की यामध्ये मीठ घालायचे.
तुम्ही म्हणाल ताई किती हळू सांगताय, पण काय रेसिपी फसली नाही पाहिजे आणि अगदी परफेक्ट अशी झाली पाहिजे, त्यामुळे प्रत्येक गोष्ट व्यवस्थित सांगते. बहुतेक अशा आहेत लेडीज की ज्या माझी रेसिपी मी सांगत असताना लिहून घेत असतात आणि त्यांची मला बऱ्याचदा कमेंट येते की ताई तू हळू सांगतेस म्हणून आम्हाला लिहून घ्यायला सोपं जातं. तर फक्त आणि फक्त त्यांच्यासाठी म्हणून मी थोडं हळू सांगते. तर आता बघा, आपण वरईचं जे पीठ वाटून घेतलं होतं ना ते घातलं आहे. शाबूस तांदळाचं पीठ अजिबात यात घालायचं नाही. आत्ता जी वरई वाटून घेतलेली होती ना फक्त आणि फक्त ती घालायची आहे पाण्याला उकळी आल्यानंतर. पाण्याला उकळी आल्यावरती मीठ घातलं, त्यानंतर ही वरई घातली. गॅस अगदी बारीक ठेवायचा आहे आणि बारीक गॅसवरच ह्याच्या संपूर्ण गाठी आपल्याला फोडून घ्यायच्या त्या अशा पद्धतीने व्यवस्थित हलवायचं आणि त्यानंतरनं झाकण ठेवून फक्त आणि फक्त एक मिनिटासाठी वाफ काढून घ्यायची. खूप जास्त वेळ ह्याला वाफ काढायची गरज नाही आहे किंवा खूप जास्त शिजवायची सुद्धा गरज नाही आहे. फक्त एक मिनिटासाठी आपल्याला ही छान अशी वाफ काढून घ्यायची. त्यानंतरनं बघा पीठ थोडं घट्ट झालेलं आहे आपलं. ज्यावेळी आपण वरई शिजायला ठेवतो ना त्यावेळी साईडला थोडंसं पाणी कोमट करून घ्यायचं. खूप कडकडीत गरम नाही केलं तरी चालेल, पण पाणी निदान कोमट हवं, थंड पाणी पुढे वापरायचं नाही आहे. त्यानंतरनं बघा आता एका प्लेटमध्ये मोठ्या ताटामध्ये हे सगळं मिश्रण काढून घ्यायचं आहे आपल्याला. मिश्रण गरम असतानाच हे काढून घ्या आणि थोडंसं कोमट होऊ द्या, म्हणजे तुमच्या हाताला सोचेल इतपतच कोमट करून घ्यायचे. तुम्ही बरोबर जर स्टेप फॉलो केला ना तर तुमची रेसिपी अजिबातच फसणार नाही आणि कोणताही म्हणजे प्रॉब्लेम येणार नाही ही रेसिपी करताना. त्यामुळे नक्कीच व्यवस्थित व्हिडिओ पहा आणि व्यवस्थित फॉलो करा. तुम्ही ही रेसिपी जेव्हा करायला घ्याल त्यावेळेस आवर्जून व्हिडिओ साईटला लावून ठेवा आणि त्यानंतर न करा, म्हणजे एक एक गोष्ट बारकाईने लक्षात येईल. आता इथे बघा मी दोन चमचे तूप वापरते. तुम्ही तुपाऐवजी तेल वापरलं तरीसुद्धा चालणार आहे. आता दोन चमचे मी तूप घालून घेतले आणि हाताने चेक करायचं मध्ये मध्ये की आपण मळू शकतो का तेवढं, म्हणजे ते थंड झालं आहे का. तुम्ही पाहू शकता खूप वाफा येतात ते, म्हणजे खूप गरम आहे पीठ. थोडं हाताला सोचेल इतपत कोमट होऊन द्यायचं आणि त्यानंतरनं हे पीठ मळायला घ्यायचं. आता हे मळताना डायरेक्ट फक्त हे पीठ मळायचं नाही, यात बाकीचे सुद्धा जिन्नस ॲड करायचेत. ते म्हणजे आपण जे वाटून घेतलेलं शाबूस तांदळाचं पीठ होतं ना ते घालायचं आहे आपल्याला यामध्ये. इथे पाहू शकता तुम्ही मी अर्धाच पीठ घातलेलं आहे, बाकीचं साईडला ठेवलं आहे. जर मला आवश्यकता वाटली तर मी संपूर्ण वापरेल. आता हे हळूहळू करून असंच मळून घ्यायचं आहे आपल्याला. पीठ गरम असतानाच मळायला घ्या, मी पुन्हा एकदा सांगते, पूर्ण थंड होऊन देऊ नका. तुमच्या हाताला जितपत सोचेल तितपत गरम असताना हे पीठ मळायला घ्यायचे आणि मध्ये मध्ये हे जे कोमट पाणी आहे ना हे वापरायचे, थंड पाणी वापरू नका आणि खूप जास्त गरमही वापरू नका, नाहीतर तुम्हाला चटके बसू शकतात.
कोमट पाणी मध्ये मध्ये घालून आपल्याला हे पीठ छान असं मळून घ्यायचं आहे. बरं, पीठ घट्ट मळायचं की खूप सॉफ्ट मळायचं, कसं मळायचं ते सुद्धा पुढे सांगते. आपण नेहमी चिवडा बाहेरनं आणतो, पण तो कोणत्या तेलात तळलेला असतो किंवा किती दिवसांचा असतो हे माहीत नसतं. त्यामुळे नक्कीच एकदा तरी घरी करून पहा. एकदा घरी जर तुम्ही केला ना, उपवास नसेल तरीसुद्धा तुम्ही हा चिवडा नक्की कराल, ह्याची मला शंभर टक्के गॅरंटी आहे. जेव्हा तुम्ही व्हिडिओच्या शेवटापर्यंत पोहोचाल ना, तेव्हा तुम्हाला लगेचच असं वाटेल, अरे किती कमी साहित्यात होतोय, आपण तर आजच करूया. त्यामुळे नक्कीच व्हिडिओ संपूर्ण पहा आणि साहित्य काय काय आणि कसं वापरते ते सुद्धा पहा. तर इथे बघा, आपण जसं भाकरीचं पीठ मळतो ना, तसं अगदी सहज हाताने हे छान असं मळून घ्यायचे. तुम्ही पाहू शकता किती मस्त असा हा पिठाचा गोळा बनवून तयार झालेला आहे. हे पीठ आपल्याला जास्त घट्ट मळायचं नाही आहे आणि खूप जास्त पातळही नाही. आपण भाकरीसाठी जसं पीठ आपलं असतं ना, थोडंसं सैलसर, अगदी तसंच पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. त्यानंतर ना त्यातला एक भाग काढून घेतला आहे मी आणि असा सिलेंडरचा आकार दिला आहे. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने आपल्याला हे छान एकसारखं छोटा गोळा मळून घ्यायचा. त्यानंतरनं सोऱ्या घ्यायचा आहे आपल्याला शेव पाडण्यासाठी. आता साईडनी मी थोडंसं तूप सोडलं आहे, म्हणजे मग आपलं जे सारण आहे ते साईडला लागणार नाही, ते पीठ चिटकून बसणार नाही जास्त. आता आपण हे पीठ यात घालून घेऊया आणि सोऱ्या बंद करून घेऊया. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला गोष्टी करायच्या आहेत. त्यानंतर बघा, तेल तापायला ठेवले. तेल तापायला ठेवताना गॅस मीडियम ठेवा. मीडियम गॅसवरती तेल तापवून घ्यायचं. थोडंसं पीठ टाकून चेक करायचं तेल व्यवस्थित तापलंय की नाही. ही शेव सोडत असताना काळजी घ्या, तेल अंगावरती उडेल वगैरे याची काळजी घ्या. तसं तर उडणार नाही, गृहिणींना प्रॅक्टिस असते भरपूर, पण थोडी काळजी घ्या. आणि ज्यावेळेस आपण ही शेव सोडत असतो ना, त्यावेळेस वाफ येते हातावरती, तर शक्य असेल तर रुमाल वगैरे गुंडाळा हाताला. आणि ही शेव आपल्याला दोन्ही साईडनी छान अशी तळून घ्यायची आहे, पण रंगत शेवचा पांढरा राहील याची काळजी घ्या. खूप डार्क कलर आपल्याला आणायचा नाही आहे. हे पीठ ऑलरेडी शिजलेलं आहे तसं तर, फक्त शाबूस तांदळाचं पीठ तसं कच्चं आहे. पण शेव ज्यावेळेस त्याचे बुडबुडे थांबतात ना, ज्यावेळेस शांत होते शेव, त्यावेळेस समजून जायचं की शेव आपली तळून झालेली आहे. तिचा रंग बदलायची अजिबात वाट पाहायची नाही, अशी थोडी पांढरी दिसत असतानाच ती काढून घ्यायची. तर बघा, अशा पद्धतीने आता मी सगळी शेव तळून घेणार आहे.
तळायला खूप जास्त वेळ लागत नाही. ज्यावेळेस आपण एक बॅच सोडतो त्यावेळेस ती तीन ते चार मिनटामध्ये, कमीत कमी तीन मिनटात तर आरामात होऊन जाते. खूप जास्त वेळ लागत नाही. त्यामुळे तुम्ही जर कढई मोठी ठेवलीत तर अजून पटपट होईल. आता इथे बघा संपूर्ण शेव मी तळून घेतलेली आहे अशा पद्धतीने आणि पाहू शकता तुम्ही किती एकसारखी आणि छान अशी तळली गेलेली आहे. मुलांना तुम्ही अशीच ही शेव दिलीत तरीसुद्धा चालेल, खूप आवडीने खातात, कारण की माझ्या मुलांनी आज खरंच खूप आवडीने खाल्ली होती. चिवडा करण्याआधी तुम्ही थोडीशी शेव मुलांसाठी बाजूला काढून ठेवा, तीसुद्धा खूपच छान आणि रुचकर लागते. तर चला पुढची तयारी काय करायची आहे ते पाहूया. इथे पाहू शकता तुम्ही शेंगदाणे घेतलेले आहेत मी, संपूर्ण वाटीभर नाही आहे, अर्ध्या वाटीला थोडे वर, जितपत तुम्हाला आवडतात. आता जास्त शेंगदाणे आवडत असतील तर जास्त घ्या, कमी आवडत असतील तर कमी घ्या. त्यानंतरनं लाल आणि हिरवी मिरची कट करून घेतलेली आहे. त्यानंतर बघा इथे बदामसुद्धा कट करून घ्यायचेत आपल्याला अशा पद्धतीने आणि काजूसुद्धा घेतलेत मी कट करून. तुम्ही अख्खे वापरलेत तरीसुद्धा चालणार आहे किंवा छोटे तुकडे केलेत तरीसुद्धा चालेल, जसं तुम्हाला आवडत असेल. आणि हिरवी मिरची आणि लाल मिरची घेतलीच पाहिजे असं नाही आहे, तुम्ही कोणतीही एक मिरची घेतलीत तरी चालेल, पण थोडं कलरफुल दिसावं म्हणून मी लाल मिरचीसुद्धा वापरली आहे. आता आपण ज्या कढईमध्ये शेव तळून घेतली होती ना त्याच कढईमध्ये आपल्याला शेंगदाणे छान असे तळून घ्यायचे तेलावरती. पण लक्षात घ्या, शेंगदाणे खूप जास्त डार्क करायचे नाही आहेत, जाळायचे नाही आहेत, पण ते कुरकुरीत झाले पाहिजे इतपत तळायचेत आपल्याला. तर असे मध्ये मध्ये हलवत छान असे शेंगदाणे मी तळून घेतलेले आहेत. त्याची साल तडकली की समजून जायचं शेंगदाणे छान आपले खरपूस असे तळले गेलेले आहेत. आता हे शेंगदाणे मी काढून घेतलेत. त्यानंतरनं बदाम आणि काजू घालायचेत. काजू बदाम घातल्यावरती खूप वेळ ठेवायचं नाही, नंतर लगेचच बदाम आणि काजू लाल पडायला लागतात, त्यामुळे फक्त काही सेकंद हलवून लगेचच हे काढून घेऊया. आणि गॅस अगदी बारीक ठेवा. खूप बारीक सारीक गोष्टी मी बारकाईने सांगत असते, कारण की मलाही काळजी असते की कोणा गृहिणीची रेसिपी फसली जाऊ नये, कारण की प्रत्येक गोष्ट मोलामहागाची असते आणि फसली की आपल्या मनाला खूप लागतं, त्यामुळे खूप बारकाईने सांगण्याचा प्रयत्न करत असते. तर आता बघा काजू आणि बदाम काढून घेतलेत आपण. त्यानंतरनं मिरची घालायची आहे. आता जे कोणी व्हिडिओ स्किप करून पाहत असेल त्यांना काही काही मधल्या मधल्या टिप्स समजणार नाही. मिरची तळताना आपल्याला छान कुरकुरीत होईपर्यंत तळायची आहे. जर तुम्ही मिरची टाकली तेलात आणि लगेचच काढून घेतलीत तर तुमचा चिवडा लवकर लूज पडू शकतो, शेव तुमची सादळू शकते, खूप दिवस टिकणार नाही. त्यामुळे मिरची छान कुरकुरीत होईपर्यंत मस्त अशी तळून घ्यायची आहे, मग ती खायलासुद्धा छान लागते.
आता बघा सगळे जिन्नस तळून झालेत. आपण जी शेव तळून घेतली होती ना ती एका भांड्यामध्ये अशी कुस्करून घ्यायची आहे छान. खूप भुगा करू नका, म्हणजे खूप बारीक करू नका, थोडी मोठी राहील अशा पद्धतीनेच ही संपूर्ण शेव मी अशी कुस्करून घेणार आहे. मी शेव तोडताना तुमच्या लक्षात येत असेल की ती कुरकुरीत झालेली आहे. ती खूप कुरकुरीत आणि मस्त होते, त्यामुळे नक्कीच एकदा तरी करून पहा. आता व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे तर प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्की करा. नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा करा, कारण की आम्हा यूट्यूबर्ससाठी तुमचं एक एक लाईक, एक एक सबस्क्राईब आणि तुमच्या छान छान कमेंट खूप जास्त मोलाच्या असतात. त्यामुळे नक्कीच कमेंट करून तुमचे सजेशनसुद्धा देत जा. मी प्रयत्न करत जाईन तुम्ही जे मला सुचवताय त्यामध्ये बदल करण्याचा. तर चला आता बघा अशा पद्धतीने मी ही संपूर्ण शेव कुस्करून घेते. आणि जरुरी नाही आहे की फक्त उपवासालाच हा चिवडा केला पाहिजे, आदल्यामधल्या वेळेत जरी केलात तुम्ही तरीसुद्धा खरंच खूप छान लागतो, खायला खूप अप्रतिम होतो. त्यामुळे नक्की ट्राय करा. खूप वेळा सांगितलं आहे व्हिडिओमध्ये ट्राय करा ट्राय करा, कारण की तो झालाच एवढा सुंदर आहे. आता बघा जे तळलेले जिन्नस होते ना ते सगळे आपल्याला यामध्ये घालून घ्यायचे आहेत. आता खूप बेसिक गोष्टी घालायच्या आहेत आणि आपला लगेच हा चिवडा तयार होणार आहे. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे पिठी साखर घालायची आपल्याला यामध्ये. आता इथे मी ही दोन चमचे पिठी साखर घेतलेली आहे. तुम्हाला जर आवडत असेल जास्त गोड तर तुम्ही जास्त घेतलीत तरी चालेल किंवा कमी घेतलीत तरीसुद्धा चालेल, तुमच्या अंदाजे पिठी साखर घ्यायची आहे तुम्हाला. त्यानंतर न मीठ घालायचे. लक्षात घ्या मीठ बघा मी अगदी थोडं घातलं आहे, कारण आपण ज्यावेळेस शेव शिजायला टाकली होती त्यावेळेससुद्धा मीठ घातलं होतं. मीठ बेतात घाला, नाहीतर मग चिवडा खारट होऊ शकतो. मीठ अगदीच थोडं घालायचं आहे आपल्याला आत्ता. आणि हे छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे छान असं वरखाली करून ते एकजीव करून घ्या. हा चिवडा तुम्ही महिनाभर आरामात स्टोअर करून ठेवू शकता. खूप कमाल लागतो, बाहेरच्या चिवड्याची तुम्हाला आठवणही येणार नाही, एवढा छान होतो. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळेच खूप आवडीने हा चिवडा एन्जॉय करतात. आणि आपल्या चॅनलवरती भरपूर अशा रेसिपी येणार आहेत नवरात्र स्पेशल, त्यामुळे खरंच जर नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा. चला उद्या असाच एक मी छानसा व्हिडिओ घेऊन पुन्हा हजर राहीन. तुम्ही माझा व्हिडिओ संपूर्ण पाहिलात त्याबद्दल खरंच खूप मनापासून धन्यवाद. अजूनही लाईक केलं नसेल तर नक्कीच लाईक करून घ्या, सबस्क्राईब करून घ्या. उद्या असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन पुन्हा हजर राहते. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.